नमस्कार, Swadgruh recipesमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विदर्भ स्पेशल पोळी. आणि बघा आपली पुरणपोळी ही किती मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे. तुम्हाला मी तोडून पण दाखवते किती मस्त झालेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आपण पुरण बनवायला घेऊया. त्यासाठी मी 1 कप डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची. तर पाणी टाकून आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर थोडं जास्त पाणी टाका, नाही तर हे प्रमाण बरोबर होतं. 2 मध्ये टाकलेले आहेत मी, आता हे दुसरे 2 टाकून घेते आणि आपण याला 5-7 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता आपण याला झाकण लावून गॅसवर ठेवून घेऊया. डाळ होईपर्यंत आता आपण कणिक मळायला घेऊया. त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे, तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालते, पण मैद्याच्या पोळ्या हे सुंदर होतात. आणि आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, थोडं मीठ टाकून घेऊया आणि मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी थोडं तूप घालून घेऊया. तुपामुळे छान अशा लुसलुशीत पोळ्या होतात. आणि आता आपण हे तूप टाकलेलं मिक्स करून घेऊया आणि याला मळून घेऊया. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. अगदी चिमूटभर मी याच्यामध्ये रंग टाकून घेत आहे पिवळा. तुम्ही हळद टाकली तरी कलर येतो याला. आणि याला मिक्स करून घेऊया आणि आता याची छान अशी कणिक मळून घेऊया. याचा मौसूद असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. मला फक्त 1 वाटी पाणी लागलेलं आहे आणि याला असं नरम करून घेऊया आणि थोडं आता वरून तूप लावून घेऊया पूर्ण आणि थोडं याला असं आपटून घेऊया. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हे कणिक मळून घ्यायची आहे आणि याला हलकं करून घ्यायचं मैद्याला आणि याला 20 मिनिट झाकून ठेवूया. डाळ आपली झालेली आहे 7 ते 8 शिट्यामध्ये आणि याच्यात जर पाणी असेल डाळीमध्ये तर काढून घ्या, जर नसेल तर याच्यामध्ये आता आपण याला मिक्स करून घेऊया. आता मी या चाळणीने काढून घेणार आहे पुरण. एक टोपली घेतली आणि चाळणी ठेवलेली आहे. तुम्ही पुरणपात्राने पण करून घेतलं तरी चालते. आता याच्यामध्ये मी डाळ टाकून घेते. फक्त आपल्याला डाळ हे पूर्ण अशी 100% शिजून घ्यायची आहे आणि याला असं काढून घ्यायचं एका चम्मचच्या साहाय्याने. बघा या चाळणीने किती अशी स्मूथ अशी आपली डाळ पडलेली आहे. तुम्ही जर जाड चाळणीनं काढली तर त्याच्यामधून डाळीचे कण पडण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला बारीक चाळणीनेच काढून घ्यायची आहे, तरच आपलं पुरण हे परफेक्ट होणार आहे. आणि कुकरमध्येच मी पुरण शिजवून घेणार आहे. साखर टाकून घेऊया. बघा 1 वाटी मी साखर टाकलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. जास्त जर साखर झाली तर पुरण आपलं पातळ होते, म्हणून 1 वाटी साखर हे बरोबर आहे. आणि याला मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये थोडीशी जायफळाची पूड आणि वेलची पावडर घालून घेऊया.
जायफळामुळे पुरणाचा स्वाद खूप छान लागतो. आणि आता थोडी वेलची घालून घेऊया. स्वादिष्ट पुरण बनते आपलं. आणि मिक्स करून आता याला शिजवून घेऊया. आता बघा, मी हे गॅसवर ठेवून घेतलेलं आहे आणि आता आपण याला घट्ट करून घेणार आहोत. आता हे पातळ झालेलं आहे आणि काही वेळानंतर हा मस्त असं घट्ट होतो. तुम्ही जर गूळ टाकला याच्यामध्ये तरी चालतो, पण गुळाने रंग हा चॉकलेट येतो आणि साखरेचा रंग हा पिवळसर येतो, म्हणून मी याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ टाकला तरी चालतो. हे तयार झालेलं आहे, किती घट्ट असं झालेलं आहे. जर तुमचं पुरण घट्ट झालं तर तुमची पोळी ही व्यवस्थित होते, तुटणार नाही आणि फुटणार पण नाही. म्हणून आता आपण हे फॅनखाली थंड होण्यासाठी ठेवूया. आता एका ताटामध्ये मी काढून घेते आणि याला फॅनखाली ठेवून देते. आणि आपलं पुरण हे थंड झालेलं आहे. बघा किती पेढ्यासारखं झालेलं आहे. आणि एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण पुरण करतो त्यावेळेस एकसारखं ते पळीनं घट्ट होईपर्यंत आपल्याला आटून घ्यायचं आहे, नाही तर काय होते मग करपून जाते आपलं पुरण. त्यामुळे आपल्याला हे पूर्ण असं घट्ट करून घ्यायचं आहे. आणि आपली कणिक पण अशी मळून किती छान झालेली आहे बघा. मैदा आपला हलका झालेला आहे. आणि आता आपण पोळ्या करायला घेऊया. थोडं गोळा घेत आहे आणि हाताला थोडं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाचं घेतलं तरी चालते. आणि आता आपल्याला याची अशी गोल अशी चाकी करून घ्यायची आहे. वाटीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये पुरणाचा गोळा टाकून घेऊया. मैद्यापेक्षा थोडा जास्त घ्यायचा आहे आपल्याला पुरण. आणि याला असं पूर्ण दाबून द्यायचं आहे. आणि जे वरचं पीठ आलेलं आहे ते आपण याच्यावरच असं दाबून देणार आहोत. आणि पुन्हा एकदा मी हे गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण याला असं बेलून घेऊया. पातळ करून घ्यायची आपल्याला पोळी. आणि बघा, मैद्याची पोळी असली तरी तुटणार नाही. आणि बघा, पातळ अशी मी लाटून घेतलेली आहे. उचलली तरी आपली पोळी ही तुटलेली नाही. आणि आता आपण हे तव्यावर टाकून घेऊया आणि याला थोडं तूप लावून घेऊया. तवा आपल्याला मीडियम गरम करायचा आहे. आणि आता आपण हे पलटून घेऊया दुसऱ्या बाजूने. बघा किती मस्त असा रंग आलेला आहे पोळीला आणि किती छान दिसत आहे. पुन्हा एकदा मी तूप टाकते आणि याला असं आपल्याला पसरून घ्यायचं पूर्ण. आणि बघा किती मस्त अशी फुगत आहे आपली पोळी पुरणाची.
बघा, आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. न तुटता किती छान पोळ्या झालेल्या आहेत. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर एकदा हे व्हिडिओ बघा आणि करून बघा. अशा मस्त पोळ्या होतात. आणि याच्यावरून मस्त अशी तुपाची धार किती सुंदर लागतात खायला. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.